ती पहिली देशाच्या स्वातंत्र्याची, दुसरी आर्थिक स्वातंत्र्य, शेतकऱ्यांचं आर्थिक स्वातंत्र्य, ही सगळी आंदोलन केली. आणि आम्ही ही आमची डेडलाईन होती विदर्भ मिळव अंगाची, करू किंवा मरू. आणि म्हणून शेवटी आम्ही आमचा जीव दावावर लावला आणि वीस नेत्यांनी, बारा नेत्यांनी नागपुरात आणि आठ नेत्यांनी बुलढाण्यामध्ये आमरण उपोषण केलं. त्या संविधान चौकामध्ये रस्ता रोको केला. ती बातमी देशभर झाली. आम्ही या नागपूर करारामुळेच विदर्भातील सहा मुख्य आश्वासनं होती. एक आश्वासन असं होतं की विदर्भातील लोकसंख्या त्यावेळेला त्रेपन्न साली ही जवळजवळ बावीस पॉईंट अभिवचन असं होतं की तेवीस टक्के लोकसंख्येच्या आधारावर विदर्भातील विदर्भातील विकासासाठी किमान गरजासाठी त्यातून तेवीस टक्के निधी दिला जाईल. मराठी भाषिकाच्या राज्यात तेवीस टक्के विदर्भातल्या पोरांना नोकऱ्या दिल्या. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झालेला नागपूर करार हा फसवा आहे. त्यामुळे विदर्भातील जनतेची फसवणूक झाली. म्हणून त्यावर विश्वास ठेवून एक अकरा छप्पनला विदर्भातील जनता पहिल्यांदा द्विभाषिक मुंबई राज्यात, नंतर एक मे साठपासून मराठी भाषिकाच्या राज्यात गेली. चौसष्ट वर्ष राहून नागपूर कराराची परिपूर्ती झाली नाही. त्यामुळे आम्हाला साठ हजार कोटीचा सिंचनाचा अनुशेष, त्यामुळे एकशे एकतीस धरणं पूर्ण होऊन चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली नाही. सार्वजनिक आरोग्य वै सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, पिण्याचं पाणी, रस्ते, विद्युतीकरण, ग्रामविकास, आदिवासी विकास, समाज कल्याण याचं याचे आम्हाला पंधरा हजारशे पंच्याहत्तर कोटी मिळाले नाही. आणि आम्हाला सातत्याने आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघतोय. बारा वर्षात पस्तीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. दरवर्षी दोन हजार ते तेरा बालकं कुपोषणाने आणि गर्भारमाता कुपोषणाने मरतात. प्रदूषणामुळे आमचा जिल्हा देशात नंबर एक, श्वासोच्छवासाचे सगळे रोग आहे आणि कॅन्सरनी यंदा दोनशे नऊ लोक मेले आहे प्रदूषणामुळे. चौथ्या बाजूला आमच्याकडे चोपन्न टक्के जंगल असूनही, सव्वीसपैकी तेवीस खनिज असूनही आमच्याकडे उद्योग नाही. आमचे पोरं नक्षलवादाकडे चालले. नक्षलवादी चळवळ ही सहा जिल्ह्यात, पाच विदर्भातले, सदतीस तालुके, एक नांदेड पूर्व मराठवाड्यातला आहे. आणि हे सगळं संपवायचं असेल तर विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि नागपूर करार हा फसवा आहे म्हणून आमची फसवणूक झाली म्हणून आहे जागे मारबत म्हणून आम्ही बाराव्या वर्षी यंदा नागपूर कराराची होळी करतो.